Bhusawal शहरातील Major Institute of Fire and Safety आणि राष्ट्रीय छात्र सेना एनसीसीच्या वतीने दिनांक सतरा ऑगस्ट रोजी अग्निशमन आणि सुरक्षा क्षेत्रात तरुणांना रोजगार आणि व्यवसायाच्या संधी उपलब्ध असल्याने महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींनी N C C, N S S, home guard तसेच सुशिक्षित बेरोजगार आणि अग्निशमन आणि सुरक्षा आणि आपत्ती व्यवस्थापन एम I D C सुरक्षा अधिकारी व विभागात कार्यरत अधिकारी कर्मचारी यांच्यासाठी एक वर्षीय व दोन वर्षीय कोर्स तसेच विविध स्वयंरोजगाराच्या संधीबाबत विद्यार्थ्यांना मेजर इन्स्टिट्यूटच्या प्रशिक्षितांनी मार्गदर्शन केले. प्रसंगी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी नरवीर सिंग रावळ, इन्स्टिट्यूट ऑफ फायर अँड सेफ्टीचे प्राचार्य संजय खेडकर, नाहटा कॉलेज एनसीसीचे दीपक पाटील, स्मिता चौधरी, अर्जुना संस्थेचे अध्यक्ष नंदकिशोर पंड्या, आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षक सतीश कांबळे, रवींद्र पाटील, करण सिंग रावळ, अनिल भिंगाणे, अक्षय राजनकर उपस्थित होते. सदर कार्यशाळेत विद्यार्थ्यांना अग्निशमनाबाबत घ्यायची दक्षता, आगीच्या ठिकाणी अडकल्यास स्वतःला आणि इतरांना कशा पद्धतीने सुरक्षित ठिकाणी हलवत असताना स्वतःसह इतरांचा जीव कसा वाचवावा याबाबत प्रशिक्षकांनी प्रात्यक्षिकांसह प्रशिक्षण दिले. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
कि ये व्यक्ति कौन है, इनका काम क्या है. लेकिन जब काम बोलता है तब आपको रिस्पेक्ट मिलता है और आपको जानकारी दी जाती है कि जो कभी भी सोच नहीं सकते. हम तो यहाँ सब एन सी सी ऑफिसर है तो हमारे लिए पहले सर ही आते हैं.